भगवद्गीता अध्याय एक अर्जुन विषाद योग. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. हे शब्दब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश तेत वर्ण वपु निर्दोष मिरवत असे. स्मृती तेची अवयव देखा आंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टदशा पुराणे तिची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. पदबंध नागर तेची रथांगिले अंबर जेथ साहित्यवाने सपूर उजळाचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका त्याची रुणझुणती क्षुद्र घटिका अर्थध्वनी. नाना प्रमेयाची परी निपुणपणे पाहता कुसरी दिसती उचित पदे माझारी रत्न भले.